नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसात स्टार प्रवाहाच्या मालिकेतील कलाकारांची रिप्लेसमेंट होत आहे. त्यामुळे स्टार प्रवाह वाहिनीचे प्रेक्षक मालिकांवर नाराज आहेत. नुकताच प्रेमाची गोष्ट या लोकप्रिय मालिकेतून तेजस्वी प्रधानने एक्झिट घेतली आणि तिच्या जागी एक नवीन अभिनेत्री प्रेक्षकांना पाहायला मिळाली. या मालिकेच्या जोडीलाच आता स्टार प्रवाह वाहिनीवरील अबोली या मालिकेतूनही एका अभिनेत्रीची रिप्लेसमेंट आता करण्यात आली आहे. अबोली मालिकेतील अभिनेत्री प्रतीक्षा लोणकर यांनी आता या मालिकेतून काढता पाय घेतला आहे. प्रतीक्षा लोणकर अबोली मालिकेत रमाची भूमिका साकारत होत्या, पण आता ही भूमिका अभिनेत्री रसिका धामणकर साकारताना दिसणार आहेत. रसिका धामणकर यांनी या अगोदर लग्नाची बेडी या मालिकेत सासूची भूमिका साकारली होती. आता मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला असल्याने त्याची अबोली मालिकेत एंट्री होत आहे. रमाची भूमिका प्रतीक्षा लोणकर यांनी त्यांच्या अभिनयाने गाजवली होती, पण आता ही भूमिका रसिका धामणकर साकारत असल्याने प्रेक्षक काहीसे नाराज असणार आहेत. दरम्यान प्रतीक्षा लोणकर यांनी ही मालिका का सोडली याचं कारण अद्याप समोर आलं नाही आहे. एखादं नवीन प्रोजेक्ट साकारत असल्याने त्या ही मालिका सोडत आहेत असं म्हटलं जात आहे. तर तुम्ही स्टार प्रवाह वाहिनीवरील अबोली मालिका पाहता का हे कॉमेंट करून नक्की सांगा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.